नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आज मी चालली दादांसंगती मी अं, कोर्टला चालली. तर दादाचे एक आहे ना कोर्टचं तारीख आहे, तर त्या दादांसंगती मी चालली मस्तपैकी डब्बा बिब्बा घेऊन चल चालली. तर अं, तुम्हाला दाखवते आज काय मॅटर आहे काय नाही ते तुम्हाला सांगते. आता मला माहिती आहे सगळं, पण मी तुम्हाला दादांच्या तोंडाने तुम्हाला ऐकवते एकदम, ठीक आहे. तर आज आपल्याला जायचं आहे बेलापूर कोर्टला, ठीक आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी एकदम, ठीक आहे. बघा किती छान वाटते ना. आता बेलापूर कोर्टमध्ये वकील दादा बिदा सगळे आहेत आम्ही. हाय, कशा आहात सगळे? बरे आहेत ना? आता मी दादाच्या संगती आलेले आहे ब- बेलापूर कोर्टला. माझा आवाज जरा खराब आहे आज, तर मी तुम्हाला सांगते, मला खूप लोक बोलतात की अं, तुम्ही अं, म्हणजे माझ्या कमेंटमध्ये बोलतात, तर तुम्हाला एक आज मी सांगून टाकते काय असेल ती. पण काय गोष्टी मी तुम्हाला सांगणार नाही, काहीच नाही. काय गोष्टी मी तुम्हाला स्वतःहून तुम्ही माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला समजेल की मी दादाकडे का राहते, कशामुळे राहते. तर तुम्ही समजदार को इशारा काफी आहे, तर अं, समजून जाऊ शकता. आणि मी कुठे राहायचा प्रश्न हा माझा आहे, मला कुठं राहायचं कुठं नाही, बरोबर आहे का नाही? आणि मला पण कळतं कोणाच्याकडे राहायचं किती दिवस किती दिवस, ते पण मला पण कळतं. पण खरं बघायला गेलं ना तर काय गोष्टी मी नाही सांगायचा प्रयत्न करत. आणि मी आता सोशल मीडियावर काय माझ्या प्रायव्हेट गोष्टी मी नाही सांगू शकत, का माहिती आहे का? कारण तुम्हाला लोकांना असं वाटत असेल की ताई काय करते, तिकडे राहते, इकडे राहते, राहायचं तर मला कुठेतरी, बरोबर आहे का? तुम्ही माझे फॉलोवर आहेत, मी तुम्हाला सगळं गोष्टी सांगायचा प्रयत्न करते. पण आता काय गोष्टी मी नाही सांगणार, तुम्हाला सरप्राईज, ठीक आहे. तर अं, तुम्हाला मी असेच कोर्टचे तुम्हाला अपडेट देत जाईन की दादाचं कोर्टमध्ये काय झालं काय नाही, आज आज काय मॅटर होता काय नाही. बदलापूरमध्ये आम्ही बेलापूरमध्ये आलो, सॉरी, आज मी बेलापूरमध्ये आलेली. एक कोर्ट आहे, कोर्टच्या बाहेर आली मी, फोटो व्हिडिओ काढते जरा. अं, मी आता एक कमेंट म्हणजे वरती होती बस थांबलेली, दादा तर आतमध्ये आहेत. तर अं, मी म्हणजे बघायला गेलं तर कमेंट म्हणलं व्हिडिओच्या एक कमेंट वाचली मी आणि त्यांना मी तर रिप्लाय दिला त्या कमेंटमध्ये, पण मी सगळ्यांना कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय नाही देऊ शकत. तर त्याच्यामुळे मला आहे ना एकच म्हणायचं की तुम्ही समजदार आहे आणि मला सांगायचं एवढं एवढं मला हे नाही वाटत एकदम की सांगायला पाहिजे म्हणून. पण नक्कीच तुम्हाला एक दिवस सांगेन मी तुम्हाला आणि तुम्हाला असेच छान छान अपडेट दाखवत जाईन. आणि मी मला माफ करा, मी नाही तुम्हाला काही गोष्टी सांगू शकत सोशल मीडियावर, पण तुम्ही बघत राहा ना, व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळेल आज मी बेलापूर कोर्टमध्ये आली, कशामुळे आली कशामुळे नाही, हे सगळं तुम्हाला मी तर म्हणजे तुम्ही मला नुसतं बघत राहा व्हिडिओमध्ये, प्लीज समजून घ्या ना माझ्यासाठी. मला राग नाही आला तुम्ही मला असं बोलला म्हणून, अजिबात नाही राग आला. <laughs> उलट तुम्ही माझी फॅमिली, मला खूप छान वाटतं आणि अं, समजून जावा तुम्ही जरा, ठीक आहे. तर नक्कीच मी पण माझ्या घरी जाईन, येऊन जाऊन पण करीन, सारखं इकडं सारखं तिकडं, कुठं तरी मला राहायचं आहे, एकटा जीव आहे ना माझा, कुठेतरी मला जेवण करायचं आहे, कुठेतरी झोपायचं आहे, कुठेतरी खायचं आहे, बरोबर आहे का नाही? तर अं, तुम्हाला आता मी कोर्टचे अपडेट पण देणार आहे. तर आता दादावरती आहे, तर वरती आल्यानंतर ते खाली येतं. मी पण तुमच्या कमेंट वाचून मी खाली आली बोलायला, कारण मी कोर्टच्या आतमध्ये व्हिडिओ नाही काढू शकत, बरोबर आहे का नाही? आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे बघा सगळ्या गाड्या गोऱ्या आहेत ना, हे सगळं बेलापूर कोर्ट आहे. तर तिकडं आलेले. तर चला आता मी वरती जाते पुन्हा एकदा. मग आल्यानंतर तुम्हाला बोलते. तर तुम्हाला असं वाटून नका देऊ की मी इकडं राहते, दादाच्या घरी राहते, त्यांना काय वाटत असेल, पाहुणे किती दिवस राहतं, मस्त बहीण आहे, हे आहे ते आहे. पण मी आहे ना तुम्हाला सांगायला काही गोष्टी मी सांगतच नाही, ठीक आहे. ठीक आहे, तुम्ही समजून जावा. काही लोकांना, खूप लोकांना समजदार आहेत लोक, तर ते समजून जाणार एकदम, ठीक आहे. चला मग दाखवते तुम्हाला असंच रेसिपी बिसिपी सगळं दाखवते एकदम, ठीक आहे. चला. आणि हा एक मला बोलायचं आहे की काय एकाची अशी कमेंट होते की तू हे काम तू गा तू जाऊन करू शकते, बाहेर पण काम करू शकते. मी एक यूट्यूबर आहे आणि यूट्यूबमध्ये मला पगार येतो, तर मला कुणाची इथं कामाला जायची काही गरज नाही, काहीच नाही. आणि का मी तुमच्यापासून काही लपवत नाही, काहीच नाही. जेवढे बी यूट्यूबर आहेत तरीसुद्धा आपण पार्ट टाईम जॉब करणार आहे, असं काही टेन्शन घेऊ नका. मला पण छान नाही वाटत की दिवसभर म्हणजे दोन तास आपण व्हिडिओ बनवतो, बाकी टाईम मी खाली असते. पण मला यूट्यूबला पगार येतो, तर मला बाहेर कुणाच्या घरी जायची गरज नाही, कामाला काहीच नाही. आणि मी हेच तुम्हाला असंच तुम्हाला मी अपडेट देत जाईन की आज का आहे, उद्या का आहे, हे सगळं तुम्हाला मी अपडेट देत जाईन. आणि योग्य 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 म्हणजे असतात ना त्याच्याप्रमाणे मी देत जाईन तुम्हाला. आणि मला कोणाच्या घरी जायची गरज नाही कामाला बी. मला मला यूट्यूबचा पगार येतो आणि खूप लोकांना येतो. तर खूप लोकांनी काय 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 घेतलं आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता कोणाचं नाव मी घेत नाही, काहीच नाही. आणि तरीसुद्धा मी पार्ट टाईम जॉब जॉब मी पकडीन, पण जरा सध्याला मी कोणाच्या घरी कामाला बी मला नाही जाऊ शकत, कारण माझं पण मॅटर आहे. तर मला सगळं बघून चालायचं एकदम, ठीक आहे. तर माफी असावी, काही चुकलं असेल तर माफ असा. माझा गळा बसला आहे, आज मी जास्त बोलणार नाही, आज मी जास्त मोठा व्हिडिओ पण नाही करणार, कारण माझा हा गळा म्हणजे हे झाला एकदम, ठीक आहे. तर चला चला आता आम्ही खाली आलो, आता आम्ही चाललो आहे घरी. घरी नाही चाललो, दुसऱ्या कोर्टमध्ये चाललो आहे. तर दादाला आज काय अपडेट द्यायचं नाही, काय नाही. तर दादा आहे तिथंच, गाडीपाशी आलो आहे आम्ही, इथं पार्किंगजवळ आलो आहे. ते बोल फोनवर बोलतात, ठीक आहे. तर मी त्यांना नाही सांगू शकत आणि ते मला काय आज आज बोलणार नाहीत काय, तर मुद्द्यावर बोलणार ते एकदम. पण आज आम्हाला काय म्हणजे काय सरांना अपडेट द्यायचं नाही, काहीच नाही. तर मी आज आली बेलापूर कोर्टमध्ये बघायला, असं म्हणजे फिरण्यासाठी आली मी. टेन्शन घेऊ नका तुम्ही, काय म्हणजे एन्जॉय करते एकदम. आणि तुम्हाला असेच छान छान ब्लॉग दाखवते. आणि चला आता आपण जाऊया दुसऱ्या कोर्टमध्ये जायचं आहे. तर ते आज बेलापूरच्या घेतलं काम पटकन झालं, दोन मॅटर होतं दादांचं, तर ते काय गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत, तर ते नक्कीच सांगणार, ठीक आहे. चला तुम्ही समजू शकताय ना, इथलं उभा राहते मी एकदम. चला मग आता चला, आता आमची गाडी आली, आम्ही चाललो गाडीत बसून.
मला आहे ना सगळे अपडेट देत राहीन. आता पण सध्या मी काहीच नाही सांगू शकत, सरप्राईज आहे आणि सरप्राईज तुम्हाला लवकर मी दाखवेन. ठीक आहे, चला बाय बाय.